नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो पाच मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, M I D C, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी साठ चौदा पंच्याऐंशी व अठ्ठ्याण्णव चौतीस सोळा चाळीस सत्तावीस.
खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मेजर महेंद्र सोनवणेकडून चिंचोली गुरव येथील दहावीत सर्वोच्च गुणसंपन्न विद्यार्थ्यांना एक लाखाचे बक्षीस वितरण. रिटायर मेजर महेंद्र सोनवणे यांच्याकडून आतापर्यंत महाराष्ट्रातील अनेक संस्थांना पन्नास लाखाच्या देणग्या. संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालयात आज कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने येथील विद्यालयात सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसमध्ये इयत्ता दहावीत सर्वोच्च गुण मिळवणाऱ्या मिळवणाऱ्या प्रथम तीन विद्यार्थ्यांना विद्यालयाचे माजी विद्यार्थी चिंचोली गुरव गावचे भूमिपुत्र मेजर महेंद्र चंद्रभान सोनवणे यांच्याकडून एक लाखाचे बक्षीस देण्यात आले. शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे तसेच मेजर महेंद्र सोनवणे यांच्या मातोश्री सुशीला सोनवणे व वडील चंद्रभान सोनवणे व इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते हे एक लाखाचे बक्षीस रोख रकमेसह प्रदान करण्यात आले. इयत्ता दहावीत प्रथम क्रमांक मिळवलेल्या कुमारी सुषमा सिद्धार्थ मलवर एकूण एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के हिला प्रथम पारितोषिक रोख रक्कम एकावन्न हजार रुपये, तसेच द्वितीय हर्षदा सुदाम गोडगे एकूण एक्क्याण्णव टक्के हिला एकतीस हजार रुपये रोख रक्कम पारितोषिक, त्याचबरोबर तृतीय साहिल प्रताप गोडगे एकूण नव्वद पॉईंट साठ टक्के यास एकवीस हजार रुपयांचं रोख रक्कम पारितोषिक, एकूण मिळून एक लाखाचं पारितोषिक बक्षीस विद्यालयातील तीन गुणवंत विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आले. याप्रसंगी शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, मेजर महेंद्र सोनवणे, सरपंच विलास सोनवणे, इंजिनियर सुभाषराव सांगळे, हौशीराम सोनवणे, माजी सभापती अविनाश सोनवणे, डॉक्टर नंदकुमार गोडगे, सुशीला चंद्रभान सोनवणे, दत्तात्रय सोनवणे, राजेंद्र कहांडळ, पोपट गोडगे, संपत बाबा सोनवणे, दौलत सोनवणे, शरद म ढवळे, शरद भागवत, रामनाथ बोराडे व शाळेचे मुख्याध्यापक आडांगळे, दत्तात्रय ढवळे यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हौशीराम सोनवणे यांनी केले तर आभार मेजर महेंद्र सोनवणे यांनी मानले. यावेळी शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना पाठीवर कौतुकाची थाप मिळाली, तसेच बक्षिसाची देखील मोठी रक्कम मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. मेजर महेंद्र सोनवणे यांनी बक्षिसाचा वर्षाव करत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकल्याबद्दल विद्यार्थ्यांनी देखील त्यांचे आभार मानून समाधान व्यक्त केले आहे. मेजर महेंद्र सोनवणे यांनी आतापर्यंत अनेक संस्थांना पन्नास लाखाहून जास्तीत जास्त देणग्या दिल्या आहेत. त्याचे हे एक सामाजिक कार्य पाहून समाजातील नेत्यांनी त्यांचा एक आदर्श घ्यावा असा संदेश समाजामध्ये जात आहे आणि समाजामध्ये त्यांनी केलेल्या चांगल्या कामाचा शुभेच्छांच्या रूपामध्ये वर्षाव होत आहे. अशी माणसे समाजामध्ये फार कमी जन्माला येतात, म्हणून आज जे सोनवणे मेजर यांनी जे काम केले आहे ते खूप मोलाचे आहे. त्यामुळे त्यांचे संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे.
महेंद्र सोनवणे. मी ह्याच गावात आणि ह्याच शाळेत, ही बाजूची दिसते शाळा, ह्या शाळेत मी शिकलेलो आहे आणि दहावीपर्यंत शिक्षण माझं इथंच झालं. शाळेने आम्हाला म्हणजे खूप काही दिलं आणि शाळेच्या उत उपकारातनं उतराई होण्यासाठी मी दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. मागच्या वर्षी आम्ही माझ्या वैयक्तिक याच्यातनं मी आत्तापर्यंत चार ते पाच लाख रुपयाचा निधी ह्या इमारत बांधकामासाठी दिला. बँचेससाठी देखील मदत करण्याचं हे केलं आणि मुलांमध्ये शैक्षणिक कॉम्पिटिशन राहावं, मुलांमध्ये अभ्यासाची गोडी आवड निर्माण व्हावी यासाठी मी आत्ता मागच्या वर्षी दोन हजार तेवीसच्या कर्मवीर जयंतीला डिक्लेअर केलं होतं की जो विद्यार्थी पहिला येईल त्याला माझ्यातर्फे एकावन्न हजार रुपयाचं पहिलं बक्षीस व जो जो विद्यार्थी दुसरा येईल त्याला माझ्यातर्फे एकतीस हजाराचं रोख बक्षीस आणि तृतीय येणाऱ्या क्रमांकाला एकवीस हजाराचं बक्षीस असं मी जाहीर केलं होतं. आणि, आणि आज तो दिवस आलाय. दोन हजार चोवीस कर्मवीर जयंतीच्या दिवशी आम्ही हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
सिद्धार्थ मलबार. मी इयत्ता दहावीमध्ये पहिला क्रमांक आल्यामुळे गावचे सुपुत्र म मेजर महेंद्र सोनवणे यांनी पहिल्या तीन विद्यार्थ्यांसाठी बक्षिसे जाहीर केली आहे. पहिला येईल त्यांना एकावन्न हजार, सेकंड येईन त्याला एकतीस आणि थर्ड येईन त्याला एकवीस हजार जाहीर केले आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद. त्यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
हर्षदा सुदाम गोडगे. मी दहावी परीक्षेत माझा द्वितीय क्रमांक आलेला आहे.
आणि मला मेजर महेंद्र सोनवणे चिंचोली गुरव या गावचे सुपुत्र यांनी एकवीस हजार रुपये बक्षीस जाहीर केले आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
नाव साहिल प्रताप गोडगे. मी इयत्ता दहा दहावीत माझा तृ तृतीय क्रमांक आल्यामुळे या गावचे सुपुत्र मेजर महेंद्र सोनवणे यांनी एकवीस हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.